रयत शिक्षण संस्थेचे S S G M college Kopargaon, मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश काळे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासाला शीतयुद्ध हे प्रकरण पाहिलं. रशिया आणि अमेरिका या दोन महासत्तांच्या दोन गटामध्ये जी तणावपूर्ण परिस्थिती आहे तिला आपण शीतयुद्ध असं म्हटलेलं. त्यानंतर आपण अकरावं प्रकरण जे आहे बदलता भारत, या बदलता भारतमधील भाग एक या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. तर बदलता भारत हा प्रामुख्याने आपण एकोणावीसशे नव्वद नंतरचा भारत कसा बदलत गेला या भारताचा इतिहास आपल्याला पाहायचा आहे. तर त्यामध्ये विविध असे मुद्दे आपल्याला या ठिकाणी चर्चेला घ्यायचे आहेत. प्रामुख्याने जागतिकीकरण, दुसरा मुद्दा आहे विविध क्षेत्रातील बदल, त्यामधील काही मुद्दे आहेत ग्रामीण भागाच्या विकासाच्या योजना, नागरी विकासाच्या योजना आणि संपर्क साधने. त्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे अर्थक्षेत्र, चौथा आहे ब्रिक्स, पाचवा मुद्दा आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान, सहावा मुद्दा आहे संरक्षण विषयक घडामोडी, सातवा मुद्दा आहे युवकांसंदर्भातील धोरण, आठवा मुद्दा आहे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, नववा मुद्दा आहे राज्यांची पुनर्रचना. अशा एकूण नऊ मुद्द्यांची चर्चा आपल्याला या प्रकरणामध्ये करायची आहे. खरं म्हणजे हा जो पाठ आपण घेतलेला आहे या पाठात आपल्याला एकोणावीसशे नव्वद नंतर किंवा एकोणावीसशे नव्वद पासून भारताने विविध क्षेत्रात केलेली जी प्रगती आहे ती प्रगती आपल्याला प्रामुख्याने पाहायची आहे आपल्या पाठामध्ये. थोडक्यात ती काय आहे की एक मध्यवर्ती संकल्पना आहे आपली या पाठाची. एकोणावीसशे नव्वद नंतर विविध क्षेत्रात झालेल्या सुधारणा, तंत्रज्ञानाची प्रगती याची माहिती आपण काही प्रातिनिधिक उदाहरणांच्या आधारे आपण या पाठात घेणार आहोत. तर यामधील पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे जागतिकीकरण.
जागतिकीकरण ही संकल्पना पहिल्यांदा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे एकोणावीसशे नव्वद पूर्वी जो भारत होता तो नव्वद नंतर प्रचंड बदललेला आहे. म्हणजे जगाच्या बाजारपेठेशी खुल्या आर्थिक धोरणामुळं संबंध आला आणि त्यामुळं जगामधील विविध देशांशी वेगवेगळे करार होऊन त्या कराराच्या आधारे आपल्या देशाने प्रगती साधलेली. म्हणजे जागतिक स्वरूपात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भारताला या करारांमुळे प्रवेश मिळालेला आहे आणि त्यामुळं याला आपण म्हणतो जागतिकीकरण. म्हणजे एकोणावीसशे नव्वदच्या पूर्वी बाहेरच्या ठराविक राष्ट्रांशी आयात निर्यात असेल किंवा इतर क्षेत्राशी संबंधित काही करार भारताने केलेले असतील, पण एकोणावीसशे नव्वद नंतर मात्र संपूर्ण जगामधली जी राष्ट्र आहेत त्या राष्ट्रांच्या मध्ये जे करार झाले त्या करारांमध्ये भारत सामील झाला आणि त्यामुळं जागतिक बाजारपेठ आपल्याला उपलब्ध झाली. म्हणजे आर्थिक धोरण जे आहे ते नव्वद नंतर विविध क्षेत्रात झालेल्या सुधारणा असतील, तंत्रज्ञानाची प्रगती असेल, याची सर्व माहिती आपण काही प्रातिनिधिक म्हणजे थोड्याफार उदाहरणांच्या आधारे या पाठामध्ये आपण घेणार आहोत. आता जागतिकीकरण एकोणावीसशे नव्वद पूर्वीचा भारत आणि नंतरचा भारत यात प्रचंड अंतर आहे. एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतर भारताने आर्थिक उदारीकरणाचे जे धोरण स्वीकारले त्यामुळे हा देश बदलून गेलेला आहे. म्हणजे बाहेरच्या जगाशी आर्थिक करार, आर्थिक असे तह या ठिकाणी केल्यामुळं आपल्या देशामधील बऱ्याचशा क्षेत्रामधील कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये झपाट्याने प्रगती होत गेलेली आणि त्यामुळं जागतिकीकरणाची प्रक्रिया खऱ्या अर्थाने एकोणावीसशे नव्वद पासून आपल्या देशामध्ये सुरू झालेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये सर्वात पहिलं उदाहरण आहे गॅट करार. काय आहे हा गॅट करार? तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये अनेक राष्ट्रांनी स्वतःच्या राष्ट्राच्या व्यापारी हितासाठी संरक्षक करार किंवा ज जकातीचे धोरण स्वीकारले होते. त्यामुळे व्यापारामध्ये घट झाली.
या समस्येवर विचारविनिमय करण्यासाठी क्युबामध्ये छप्पन्न राष्ट्रांची बैठक झाली आणि या बैठकीत आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी एक कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना स्थापन करण्याचे ठरवले. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली जिनिव्हा परिषदेमध्ये जो करार झाला तो गॅट करार म्हणून ओळखला जातो. हा करार म्हणजे जगातील पहिला बहुउद्देशीय व्यापारी करार होय. या करारानुसार उत्पादन आणि विनिमय या मार्गांद्वारे आर्थिक विकास करणे, परममित्र राष्ट्रोचित व्यवहार म्हणजे मोस्ट फेवर्ड नेशन्स ट्रीटमेंट करणे या गोष्टींना प्राधान्य देण्यात आले. म्हणजे जो अतिशय जवळचा मित्र आहे, जे राष्ट्र आहे अतिशय जवळचं, त्याच्याशी प्राधान्याने व्यवहार करणे या गोष्टींना गॅट करारामध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे. गॅट करारानुसार दरवर्षी जिनिव्हा येथे या संघटनेचे अधिवेशन भरत असे. या अधिवेशनात सभासद देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहत. प्रत्येक देशाला एकमत होते. आंतरराष्ट्रीय व्यापारातील अडीअडचणीविषयी या अधिवेशनात चर्चा होऊन निर्णय घेतले जायचे. आणि हाच गॅट करार जो आहे त्या गॅट कराराचे कराराचे रूपांतर पुढे जाऊन जागतिक व्यापारी संघटनेमध्ये झालेले आहे. म्हणजे याची सुरुवात एकोणीसशे सत्तेचाळीसला झाली जिनिव्हाच्या परिषदेमध्ये, की ज्यावेळेस त्याला गॅट करार नावाने ओळखलं जायचं, तोच गॅट करार पुढे जाऊन जागतिक व्यापारी संघटना असं त्याचं नाव झालेलं आहे. तर ती जागतिक व्यापारी संघटना काय आहे हे आता या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. जागतिक व्यापार संघटना म्हणजे World Trade Organization, W T O, त्याला डब्ल्यू टी ओ असं म्हणतात, म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना.
संपूर्ण जग व्यापारासाठी खुले करणे या प्राथमिक उद्देशाने एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जगातील एकशे तेवीस राष्ट्रांनी एक संघटना स्थापन केली. हीच संघटना म्हणजे जागतिक व्यापारी संघटना होय, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. भारताने जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले. तर या डब्ल्यू टी ओचे म्हणजे जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक आर्थर डंकेल यांनी जागतिक व्यापारी व्यापार संघटनेच्या स्थापनेसाठी पायाभूत असणारा एक मसुदा तयार केला. हा मसुदा डंकेल प्रस्ताव म्हणून ओळखला जातो. म्हणजे ते प्रमुख आहे डब्ल्यू टी ओचे आर्थर डंकेल, आणि ह्या आर्थर डंकेल यांनी हा मसुदा तयार केला आणि तो मसुदा त्यांच्या नावाने ओळखला जातो. सरकारी जकात आणि अन्य निर्बंधापासून मुक्त व्यापार हा या मसुद्याचा गाभा होता. यालाच उदारीकरण असे म्हटलेले आहे. उदारीकरण म्हणजे ज- सरकारी जकात आणि अन्य निर्बंधापासून मुक्त व्यापार म्हणजे उदारीकरण. म्हणजे आता दुसऱ्या देशांशी जो व्यापार करायचा आहे त्याची जी सरकारी जकात आहे त्याच्यावरती जे निर्बंध आहे ते निर्बंध पूर्वीच्या व्यापारासारखे राहणार नाही. त्यामध्ये त्याला मुक्त केलं जाईल, म्हणजे व्यापाराला चालना मिळेल. त्याला उदारीकरण असं म्हटलं जातं. सहभागी सदस्य राष्ट्रांनी एक नियमावली सर्वानुमते स्वीकारून आंतरराष्ट्रीय व्यापारास चालना देण्याचे सूत्र मान्य केले. सुरुवातीला अनुदाने देणे, आयात निर्यात, परकीय गुंतवणूक, संरक्षित क्षेत्रे, शेती, तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्रे याविषयीच्या तरतुदी करण्यात आल्या.
भारताने सदस्यत्व स्वीकारल्यानंतर आर्थिक प्रगतीवर भर दिला. या संदर्भात तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, अर्थमंत्री मनमोहन सिंग यांचे मोलाचे योगदान होते. हे धोरण आणखी पुढे नेण्याचे कार्य प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी आणि त्यानंतरचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केलेले आहे. या संघटनेच्या दोन हजार सहामध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालामध्ये भारताच्या वाढणाऱ्या आर्थिक विकास दराची नोंद विशेषत्वाने घेतलेली आहे. परकीय थेट गुंतवणुकीत वाढ, दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येच्या प्रमाणात झालेली घट, बालमृत्यूंच्या संख्येमध्ये झालेली घट, साक्षरता, पिण्याचे पाणी, सांडपाणी या संदर्भातील सोयी सुविधांची वाढती उपलब्धता या गोष्टीची नोंदही या अहवालात घेण्यात आलेली आहे. आयात निर्यात निर्बंध हटवणे, बौद्धिक मालमत्तेच्या अधिकारांबाबत सुधारणा, पेटंट कायद्यात सुधारणा या मार्गांद्वारे भारताने जागतिक अर्थकारणात स्वतःला जोडून घेतलेले आहे. थोडक्यात हा जो जागतिक व्यापारामध्ये झालेला बदल आहे तो या संघटनेमुळे झालेला आपल्याला दिसतो. <coughs> जगामधील एकशे तेवीस राष्ट्रांची ही संघटना आहे, म्हणजे एकशे तेवीस राष्ट्रांबरोबर आता भारताचे व्यापारी संबंध सुरू झाले की जे नव्वद पूर्वी नव्हते. तर यामध्ये पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान मंत्री आणि अर्थमंत्री मनमोहन सिंग या दोघांचे मोलाचं योगदान आहे. त्यानंतर आलेले अटल बिहारी वाजपेयी, त्यानंतरचे पंतप्रधान मनमोहन सिंग या दोन्ही पंतप्रधानांनी नंतरच्या काळामध्ये या व्यापारामध्ये कशी वाढ होईल, <coughs> अधिकाधिक असे व्यापारामधील बारकावे त्यांनी शोधले आणि त्या माध्यमातून आपल्या देशाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये जो अहवाल प्रसिद्ध झाला त्या अहवालाचा जर आपण विचार केला तर या आर्थिक विकास दराची नोंद आपल्याला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.
म्हणजे परकीय थेट गुंतवणुकीमध्ये वाढ झालेली आहे. दारिद्र्यरेषेखालील लोकांच्या जी संख्या होती नव्वदच्या अगोदर त्याच्यामध्ये प्रचंड घट झालेली आहे. त्यानंतर बालमृ बाल बालमृत्यूचं प्रमाण जे होतं ते घटलेलं आहे. साक्षरता वाढली, पिण्याच्या पाण्यामध्ये सुधारणा झालेली आहे, सांडपाण्याची व्यवस्था, या सगळ्या सोयी सुविधांची वाढती उपलब्धता या गोष्टींची नोंद अहवालात आहे. आयात निर्बंध हटवणे, बौद्धिक मालमत्तेच्या अधिकाराबाबत सुधारणा करणे, पेटंट कायद्यात सुधारणा या मार्गाद्वारे भारताने जागतिक अर्थकारणात स्वतःला जोडून घेतलेले आहे. अशा पद्धतीनं जागतिक व्यापार संघटनेच्या माध्यमातून या संघटनेचं सदस्यत्व आपण स्वीकारल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे बदल झालेले दिसून येतात. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे की या जागतिक अशा प्रकारच्या करारामुळे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये बदल झालेले आहेत. तर त्यातील हा दुसरा मुद्दा आहे विविध क्षेत्रातील बदल. आता देश बदलत आहे हे कसे ओळखावे, तर त्याची काही सूचक चिन्हे असतात. त्यामध्ये ग्रामीण भाग बदलत आहे का, आपल्या आजूबाजूचे रस्ते बदलत आहेत का, वाहतूक व्यवस्था सुधारत आहेत का, शहरे कात टाकत आहेत का, संपर्क यंत्रणा बदलत चालली आहे का, संरक्षण व्यवस्था युद्ध तयारीच्या आणि संरक्षणाच्या आधुनिकीकरणाला प्राधान्य देत आहे का, नागरिकांना त्यांचे अधिकार योग्य पद्धतीने वापरता येतात का, या प्रश्नांची उत्तरे सकारात्मक असतील तर बदल घडत आहे असे नक्की समजावे. चला तर विविध क्षेत्रात काय काय बदल घडून आले ते पुढील काही मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेऊया. त्यामधील क्रमांक एकचा मुद्दा आहे ग्रामीण भागाच्या विकासाच्या योजना. तर जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष होऊ नये. शहरे आणि ग्रामीण भाग यात विकासाचा असमतोल निर्माण होऊ नये म्हणून ग्रामीण विकासाच्या अनेक योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजना सुरू करताना पूर्वीच्या काही योजनांचा आढावा घेऊन योजनांना नव्या योजनांची जोड देण्यात आलेली आहे.
जुन्या काही योजना नव्या योजनांमध्ये विलीन करण्यात आलेल्या आहे. वाढत्या लोकसंख्येसाठी रोजगार निर्माण करणे हे सरकार पुढचे एक मोठे आव्हान आहे. सरकारने यासाठी ज्या उपाययोजना केल्या आहेत त्यांची आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेऊ. <coughs> त्यामध्ये सर्वप्रथम प्रधानमंत्री रोजगार योजना. यात ह्या योजनेमध्ये सुशिक्षित तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी ही योजना सुरू केलेली. या योजनेमध्ये शहरी आणि ग्रामीण तरुणांना रोजगार व उद्योगाच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. महात्मा गांधीजींच्या जन्मदिवसाचा मुहूर्त साधूनच प्रधानमंत्री रोजगार योजना आणि रोजगार हमी योजना या दोन योजना सुरू झाल्या. रोजगार हमी योजनेमध्ये <coughs> कृषी क्षेत्रातील बेरोजगारांना रोजगाराची हमी देण्यात आली होती. शेतीचे काम नसेल तर त्या दिवसामध्ये जो मागेल त्याला काम देणे हाच या योजनेचा उद्देश होता. सुरुवातीला भारतातील दोनशे सत्तावन्न जिल्ह्यामधून ही योजना सुरू झाली. दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक गरजू कुटुंबातील दोन तरुणांना शंभर दिवस रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले. डिसेंबर दोन हजार एक मध्ये ही योजना ग्रामीण रोजगार योजनेमध्ये विलीन करण्यात आली. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये शेतकऱ्यांना अडीअडचणीच्या वेळी आधार मिळावा म्हणून किस किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू झाली. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू विकत घेण्यासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी ही योजना सुरू झाली. पुढे कार्डधारक शेतकऱ्यांसाठी अपघात विमा सुविधा सुरू झाली. म्हणजे या <coughs> ग्रामीण भागाच्या विकासाच्या ज्या योजना घेतल्या हाती सरकारने त्यामधील ही पहिली योजना आहे पंतप्रधान रोजगार योजना. आणि त्या योजनेमध्ये रोजगार हमी योजना अशा दोन योजनांचा त्याच्यात समावेश आपल्याला दिसतो. तर या योजनेच्या माध्यमातून गरजूंना किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना शेतीची कामं नसतील तेव्हा त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे. <coughs> त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये किसान क्रेडिट कार्ड योजना आणली. शेतीसाठी आवश्यक वस्तू घेण्यासाठी शेतकऱ्यांना त्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला. आणि त्यामधून त्यामधून पुढे ज्या शेतकऱ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड आहे अशा शेतकऱ्यांसाठी अपघात विमा सुविधा सुरू झाली. तर अशा पद्धतीनं या ग्रामीण भागाच्या विकासाच्या ज्या योजना सरकारने आखलेल्या आहे त्याच्यामधील ही पहिली योजना प्रधानमंत्री रोजगार योजना आहे. त्यानंतर पुढे अनेक योजना आहे. त्या योजना विशेषतः सुवर्ण जयं जयंती ग्रामीण स्वयं स्वयंरोजगार योजना, जवाहर ग्राम समृद्धी योजना, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना अशा अनेक योजना सरकारने सुरू केलेल्या आहे. तर त्यामधील काही योजना ज्या आहेत त्या पुढच्या तासाला आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजच्या तासाला आपण सर्वप्रथम जागतिकीकरण ही एक भूमिका कशी आहे ही संकल्पना समजून घेतली. त्यानंतर त्यामुळं विविध क्षेत्रात कसे बदल झाले, ग्रामीण भागाच्या <coughs> विकासाच्या कशा योजना सुरू झाल्या ते या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्यातील पहिली ग्रामीण भागासाठी असणारी जी योजना आहे पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री रोजगार योजना, तिचा आपण थोडक्यात आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. या पुढच्या योजना आपण नंतरच्या पुढच्या तासाला पाहणार आहोत. धन्यवाद.